महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
संभाजीनगरला काय सांगू?
तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मी आलेलो आहे. त्याचं कारण हे आहे की मराठवाड्यामध्ये धाराशिव, उस्मानाबाद जिल्हा असेल, त्यानंतर बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मी आज या चार जिल्ह्याचा दौरा मी केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यांना चांगली भरीव मदत मिळावी अशी आपली अपेक्षा आहे. त्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संबंधामध्ये सरकार विचार करावा. त्यानंतर दिल्ली सरकारकडूनही काय मदत मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि माझं का कॉर्पोरेट जे उद्योगपती आहे, या उद्योगपती आहेत, बऱ्याच बँका आहेत, त्यांच्याकडे सी एस आर फंड असतो. त्या माध्यमातून जर त्यांनी एखादा जिल्हा तालुका जर त्यांनी दत्तक घेतला तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना चांगली मदत होऊ शकेल. अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सोयाबीन लावलं होतं, आम्ही इतर पिकं लावली होती, त्याला आमचे लाख लाख रुपये आमचा खर्च झालेला आहे आणि त्यामध्ये आम्हाला आठ दहा हजार रुपये मिळणार, त्याच्यामध्ये आम्हाला काहीच त्याचा उपयोग नाही आहे. त्यामुळं त्यांचं जीवन जे आहे त्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना पुन्हा शेतकऱ्यांना जे ताकद देण्यासाठी सरकारने थोडंसं पैसे वाढवले तर ओला दुष्काळ जाहीर केला तर पैसे जास्त मिळतील. भारत सरकारने काय दिले तर ती मदत होऊ शकेल. आणि उद्योगपती आणि कॉर्पोरेट आणि बँका ज्या आहेत त्यांच्या मार्फती जर अशा पद्धतीने काय मदत दिली तर पूर्णपणे पाण्याने भरलेली शेती मी बघितली. कापसाची शेती असेल, सोयाबीनची शेती असेल, ऊस अनेक ठिकाणी कोसळलेले आहेत आणि सगळं पाणी त्या शेतामध्ये भरलेलं आहे. एवढा प्रचंड मोठा पाऊस यावर्षी झालेला आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. म्हणून त्या मी या दौऱ्यावर आलो होतो. त्यानंतर आदरणीय भंते विश्वनाथानंदजी यांचं श्रामणेर शिबिर या ठिकाणी चालू आहे अशी माहिती विजय मगरे यांनी मला दिली आणि या ठिकाणी भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. या ठिकाणी त्यांचं निवेदनही मला मिळालेलं आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की पंधरा एकर जमीन जी आहे ती जमीन आमच्या नावावर, संस्थेच्या नावावर मिळाली पाहिजे आणि लवकरात लवकर तो विषय हा सुटावा अशी त्यांची भूमिका आहे. नक्की मी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून या संस्थेला पंधरा एकर जागा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या बाजूचा हा जो परिसर आहे हा सगळा बुद्धमय परिसर झालेला आहे.
अनेक जगातल्या बुद्धांच्या मूर्ती या ठिकाणी आहे आणि आपण पाहिलेलं आहे की व्हिएतनाम असेल, कंबोडिया असेल, थायलंड असेल, जपान असेल, श्रीलंका असेल, तैवान असेल, अशा अनेक देशामध्ये बौद्ध धम्म जाऊन पोचलेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध धम्म दिलेला आहे त्या धम्माला पुढे घेऊन जाण्यासाठी, त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे जे स्थळ आहे हे स्थळ अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ज्या सोयी सुविधा आहे त्या मिळवून देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे. दोन ऑक्टोबरला जो कार्यक्रम धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा होणार आहे त्यावेळेला लाखोच्या संख्येने लोक मराठवाडा आणि इतर ठिकाणाहून येतात, विदर्भातून येतात आणि त्यासाठी नक्की या कार्यक्रमाला काय मुख्यमंत्री फंडातून किंवा कल्चरल मिनिस्ट्रीकडून काय मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी माननीय संजय शिरसाट जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांच्याशी बोलणार आहे आणि या कार्यक्रमाला भरीव अशी मदत प्रत्येक वर्षाला मिळेल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे.
साहेब, काही दिवसावर महानगरपालिका जिल्हा परिषदचे.